श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी जे भाविक मोठ्या प्रमाणात पंढरपुरात दाखल होत असतात त्यांना दर्शनासाठी खूप विलंब लागतो. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे मंदिरे समिती आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी टोकन दर्शन देण्याबाबत निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून भाविक ज्या ठिकाणावर आहे त्या ठिकाणावरूनच ऑनलाईन बुकिंग करून दर्शनासाठी येतील. यापूर्वीसुद्धा मंदिरे समिती सा मार्फत ऑनलाईन बुकिंग केलं जात होतं. यापूर्वी दिवसभरामध्ये सहा स्लॉट ओपन होते, प्रत्येक स्लॉटचे दोनशे असे बाराशे लोकांचं ऑनलाईन बुकिंग होत होतं. आत्ता आपण टोकन दर्शन सुरू करायचे त्या अनुषंगाने टी सी एस कंपनीशी करार केलेला आहे आणि त्यांचं सॉफ्टवेअरसुद्धा आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या सॉफ्टवेअरमधून आपल्याला प्रायोगिक तत्वावरती आपण बाराशेच्या ऐवजी छत्तीसशे लोकांचं ऑनलाईन दर्शनाचं बुकिंग गेल्या दोन तीन दिवसापासून सुरू केलं आहे. त्यामुळं जे बुकिंग करून भाविक येतात त्यांना वेळेत ज्यांनी बुकिंग केलेला स्लॉटनुसार दर्शनास सोडणं इथं आपण सुरुवात केलेली आहे. त्यामुळं दर्शनातील दर्शन रांगेतील भाविकांना ज्यांनी ऑनलाईन बुकिंग केलेलं नाही त्यांना थोडासा विलंब या ठिकाणी काल झालेला आहे. आणि काल विलंब झाला त्यावेळेस आपली चंदनओटी पूजा असते, चार ते पाच वाजेपर्यंत चंदनओटी पूजा असते, त्यानंतर तुळशी पूजा असतात, त्यामुळं दीड तास दर्शन बंद असतं. त्यामुळे भाविकांमध्ये ती नाराजी पसरली की दर्शन बंद आहे आणि व्ही आय पींना दर्शन सुरू आहे अशी त्यांच्यामध्ये नाराजी होती. परंतु या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं त्यांची गैरसोय होणार नाही याची मंदिरे समिती निश्चितच काळजी घेईल. आणि येणाऱ्या भाविकांना मंदिरे समितीमार्फत आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने ऑनलाईन बुकिंग करूनच या ठिकाणी दर्शनासाठी यावं, जेणेकरून आपली गैरसोय होणार नाही. आणि प्रामुख्याने नमूद करू इच्छितो की ऑनलाईन दर्शन हे निशुल्क आहे, कुठल्याही प्रकारची फी मंदिरे समिती आकारत नाही. त्यामुळे कुठल्याही बाकीच्या भूलथापांना आमिषांना बळी न पडता मंदिराची जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरतीच भाविकांनी बुकिंग करून या ठिकाणी आपल्याला दिलेल्या वेळेनुसार या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा.